फोन केला की आता समजा आपल्या गडावर कुठं कोणती घड म्हणजे घटना घडली की आपण बाबांना बरोबर सांगणार की हे असं असं झालं त्याचप्रकारे त्याला सांगितलं तो आला त्याला देखील मारलं आणि मग त्या दिवशी महापरिनिर्वाण दिन होता लोक होते तिथं बऱ्यापैकी एक पाच पंचवीस असतील मग त्यांच्याकडं ह्यांच्यात थाटापाई झाली हे साहजिक आहे बाबा आज आम्ही आलो पहिले समाधीचं दर्शन घेतलं आम्ही तुमच्याकडे आलो आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आमची फक्त एवढा उद्देश आहे आणि मग त्या भावनेनं तिथं दलित बांधवाला मारलं दलित बांधवाची जर अट्रॉसिटी जर त्या दिवशी घेतली असती तर आज संतोष देशमुख यांनी की आता तुम्हाला फोटो दाखवले आपले इथेच आहे तसे चोवीस वर्ष भावांनी भारी केली आत्तापर्यंत तर तो भाऊ वाचला असता सगळ्या गोष्टी ही घटना घडल्यावर झाल्या आणि त्या सगळ्या आरोपीला पी एस आय शिंदेसाहेबांनी स्वतः फोन केला की साहेब आमचा तुमच्यावर विश्वास आहे तिथली सगळी पोलीस यंत्रणा जी आहे त्यांना इकडचं मसाजोगेर्यातलं कुणाला काहीच ताण नव्हता घरच्यासारखं आम्ही त्यांच्यासोबत राहतो तर त्यांना सहकार्य करायचो तर आम्ही अशा पद्धतीनं गावात राहत असताना त्या दिवशी जर त्याची अटा शेटीची केस घेतली असती तर आज आपला भाऊ जीवंत असता शिंदे साहेबाला बोलवून ते जे आरोपी आहेत हातेरी सगळे त्या लोकांना व्यवस्थित आपण त्या गाडीत बसवलं गावाला आपण आम्ही घेतलं पण त्यांना काय होतील नाही परत पाठवलं त्यांनी त्या गोष्टीचा राग जर थरायचा आपल्याला जर म्हणले असते की तुम्ही माफी मागा तुमचं पार्श्वभूमी ही आहे एवढे गुन्हे त्यांच्यावर हे हे सुद्धा तुम्ही सगळे बघून आणि एकीकडं आपण आहेत त्याची पावती ही आहे हीच नाही अनेक असे आहेत तुम्ही एकदा ग्रामपंचायतीला सुद्धा जर आले तर त्या ग्रामपंचायत इमारतीमध्ये कुठेही जागा नाही पुरस्काराचा तो फ्रेम लावायला पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे की म्हणजे एक थेंब जर आत्ताचा दिसला तर आपल्याला एवढा त्रास होत आहे तर ते फक्त मी लास्टला दाखवल कारण का मी आतापर्यंत त्या दुःखात गेलो नाही म्हणजे मी पूर्ण संपून जाईल मी नाही तुम्हाला जे आत्ता दाखवणार आहेत ना ते खूप भयानक आहे म्हणजे मी ते म्हणजे तुम्हाला एक्सप्लेन पण करू शकत नाही आणि मी स्वतःला आहे हे पण करू शकत नाही खूप भयानक आहे तर ह्या दोन गोष्टी आहेत हे सगळे क्राईम मधले आहेत हे आपल्या भावाची एक पावती आहे एवढीच नाही तर तुम्ही सगळीकडे बघा आणि हे दत्ता दादा आत्ताचं जे सव्वीस जानेवारीचे ध्वजारोहण आहे आम्ही पंधरा वर्षात एकही ध्वजारोहण आपल्या हाताने केलं नाही जरी लोकप्रतिनिधी असलो तरी आपण सामाजिक क्षेत्रात विविध स्तरातले लोक त्यांना त्याचा ध्वजारोहणाचा मान दिला आजी माजी सैनिकांना पोलीस प्रशासनाला आपण मान देऊचो तर हे त्याचंच एक आत्ताचं आहे सव्वीस जानेवारीचं दत्तादानी हे आई आहे माझी दत्तादादांना आत्ताचं ध्वजारोहण केलं तर हे मृत्यू झाल्यानंतर करायला आले होते हे दत्तादादा आणि त्यापूर्वीही ते नेहमी यायचे जसं की मी दाखवलं तुम्हाला मी भगवानगडावर येत होतो असं हे दत्तादादा पहिले सगळ्या लोकांसोबत यायचे ह्या झाल्या दोन बाजू ह्या आम्हाला तुम्हाला एवढ्याच सांगायच्या होत्या म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो बावीस वर्षापासून मनोहर मुंडे नावाचे माळकरी होते त्यांची चार मुलं एक मुलगा पुण्याला तीन मुलं तिथं आपली शेती करायला आत्तापर्यंत दोन हजार तीनपासून पासून आत्ता बावीस वर्षापर्यंत त्यांनी जे आहे ते आपण खातो त्याचं चार किलो वेट कमी झाले अन्न वारल्यापासून जर इथं देशमुख कुटुंबीय जर जातीवाद करत असतं तर कमीत कमी ही घटना घडल्यावर तरी कुठंतरी दिसलं असतं की हे नि कुणीतरी त्यांनी जातीवाद केला किंवा आपण त्रास जास्त होतोय कशाचा जा। एका दलित बांधवाला वाचवायला गेलेला भाऊ आपला त्यांनी तिथं जात नाही बघितली एक आपलं बावीस वर्षापासून वंजारी समाजाचा जो आमचा माणूस आहे त्याच्यासोबत दोन दुसरी पिढी आमची संपत आहे बरोबर एक आज एक माझ्या मामाची पिढी होती ते वारले बटेदार मागच्या जुलै महिन्यामध्ये दादा मनोहर दादा म्हणजे इतकं करत असताना खरी मानसिकता ह्यांची तपासायची आपल्याला गरज होती ह्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे हे ज्या ऑफिसमध्ये बसायचे हे ज्या गाडीत फिरायचे ह्यांच्यासोबत ज्यांचे फोटो आहेत त्या लोकांनी ह्यांची मानसिकता जर तपासली असती महाराज तर समाजात असं गोष्टी घडल्या नसत्या आपण तुम्हाला आवाज गेला नसेल तर सांगू इच्छितो की पहिल्यापासून भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे आणि संतोष अन्नाची शेती मुंडे परिवार करत होता जातीय सलोखा पहिल्यापासून त्या गावामध्ये होता ते आज हे सांगायला आलेले आहेत की आम्ही पहि यापूर्वी ते किती वेळा गडावर आलेले त्यांनी ते मोबाईलमध्ये फोटो दाखवलेले आहेत भगवानगडाचेच आहेत भगवानगड त्यांच्या कायम पाठीशी राहील हे माझं आजची ग्वाही आहे आपल्याला बाकी मग आम्ही बोलून घेतो अजून एक बोलतो हे जे गुन्हे आहेत चाळीस पन्नास हे आरोपीवर सगळ्या त्याच्या अपोजला हे साहेब तुम्ही बघायचा हे तुमच्या पोलीस प्रशासनानं प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन केस यांनी हे प्रमाणपत्र आपल्याला दिलेलं आहे अख्ख्या गावाचे पण गुन्हे ह्याच्या अर्धे पण नाहीत किंवा जे आहेत ते किरकोळ आहेत शेतीचा वाद म्हणजे कुठंतरी काहीतरी थोडीफार किरकोळ अशा ह्याचं प्रमाणपत्र पोलीस प्रशासनानं दिलेलं ह्या ना दिलेलं आहे मसाजोगला आणि गावाला एकोणीस पुरस्कार या माध्यमातूनच मिळालेले आहेत सगळे म्हणजे हे पण खूप महत्त्वाचं विषय आहे कुठलीही गुन्हेगारी वृत्ती नाही त्या लोकांचा आपल्याला कधी संबंध नव्हता आला त्यांनी फक्त एकदा विचार करायला पाहिजे होतं किंवा इतका पंधरा वर्षे सरपंच राहणाऱ्या माणसाला एकदा भेटावं आम्हाला मी ती इथं मुद्दामहून काही राजकीय गोष्टी बोललो नाही त्याचं कारण काय की हा राजकीय गोष्टी बोलायचा किंवा मा मला हे सुद्धा त्रास व्हायला हे आरोपी बद्दल सुद्धा ह्या गादीवर बोलायचा कारण का ह्यांचं हे कागदावर आलेलं काम आहे है महाराज ह्यांचे ह्या है कागदामागचे काम सगळे तुम्ही शोधले किंवा मा, आम्ही सांगितले दुसऱ्या ठिकाणी इथं नको ही बाबाची म्हणजे बाबाचं ठिकाण आहे इथं ह्यांच्यावर सुद्धा बोललो एवढं तरी सुद्धा मला म्हणजे शहारे यायलेत कारण इथं फक्त चांगल्या कामचं म्हणजे शिदोरी घेऊन जाऊ शकतो आपण मागच्या वेळेस तुमची भेट झाली नव्हती आम्ही आलो होतो दर्शन घेतलं थांबलो आणि मला एकच उद्देश म्हणायचा की ह्यांची मानसिकता तपासली आरोपींना आम्ही माफ करणार नाही आम्ही आम्ही पाठीशी घालत नाही आम्ही भगवान बाबाच्या गादीवर बसून आम्ही शब्द देतो तुम्हाला आरोपीच्या पाठीमागे भगवानगड नाहीत संतोष देशमुखच्या पाठीमागे